आज वार आहे ना रे, आज आज विचारायचं काय? आज विचारायला पाहिजे ना. आज सुट्टीचा दिवस ना रे,
हो
ते पैसे हवं काय घरी?
हो ना. काय रे बाबा का जायचं आज आपले?
आज सोमवारच आहे, जाऊ ना ना पण ते दोघं
जा पाहिजे रे आज.
काय रे प्रेम, कुठे चाललास तिकडे?
काय रे तरी पण कुठे चाललास?
तुमच्याकडेच ना जायचं आहे का आपल्याला?
कुठे रे जायचं आपल्याला?
वाघाडीला जायचं ना रे आज.
करा आज वार काय? करा आता सोमवार ना.
जायचं माझ.
डोकऱ्या यायला विचारायला लागेल सोमवारी दिसा का नाही.
काय विचारायला लागेल?
काय रे जायचा विचार आहे?
चला तर.
कालच मला ही ऑर्डर भेटली होती, कडकी सगळी मिटली.
काय रे डोकरी आता निघेल शेती सर?
दुपार भरले यार, निजेल हवी.
काय रे जाऊ डोकऱ्या डोकऱ्या
जा.
डोकऱ्या या, ए डोकऱ्या या,
हम्म, काय रे
उठून बस ना.
काय रे
अरे पोराला
काय रे पोरा हो, काय काम?
काय ग डोकरे या बुधवारी बाबा दिसे का नाही?
नाही दिस.
तेव्हा त्या गेले बुधवारी आपल्याला बाबा नाही दिसला.
काय डोक्या, कोणत्या वाराला दिसलं?
सोमवारच्या वाराला दिसत.
काय रात सोमवारच आहे, जायचं का? चला
चला.
चला.
अरे पण रातचे दिवस का दुपारचे?
अरे थांब ना, विचारू ना. काय ग डोकरे या दुपारचे दिसे का रातचे दिसे?
अरे रातचे नाही दिसत, दुपारचे एक वाजता दिसत. दुपारचे असाल तर हा.
काय रे जायचं? चला तर.
काय रे ना, तू चप्पल नाही ना?
चप्पल त्याचे तर कधीच नाही राहते.
चप्पल येत नाही का तुला? कधीशी चालू, आता आलो वाघाडीच्या गेट जवळ.
हो ना.
तिकडे बोलव घनाव्यास होतो.
चला रे बराबर. कधी पोहोचवा कधी नाही, आता टाइम झालाय ना.
त्याच ना, कधीपासून सांगताय मी पण मागे तर टाइम नाही.
थोडे दिवसाची आत बाबा पाय भेटल एक वाजाय. हा, पहा भेटेल थोड्या दिवसाच्या आत.
आलू तर
डोकऱ्याने सांगितलं होतं ना.
त्या एक वाजता पाहायला भेटल.
हे प्रभू कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, या काय झाला? बाबा वरच्या वर आहे, पहा, निरखून पहा.
प्रभू, पोरं आल्यात आपल्या आशीर्वादासाठी. प्रभू, तुम्ही खाली उतरा.
<laughs> No, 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 no.
तुमची काय अडचण आहे सांगा मला.
मला बॅट बॉलच नाही खेळू.
तुझी अडचण?
बाबा, मला पोहताच नाही.
तुझी अडचण?
बाबा, माझा अभ्यासच नाही होत.
तुझी अडचण काय आहे?
मी पोरी सिटी मारा पण मला माझ्याकडे पाहतच नाही.
तुझी अडचण?
बाबा, मला गाडा नाही चालव.
बालक, तुझी अडचण?
मला पबीत नाही.
शिष्य दे.
No, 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 no.
अरे तुला ते चालत जाऊन जाऊन दे. पोराव, जा, तुमची समस्या दूर होईल आता.
ए बाबा.
बाबा.